प्रतिमेचं अनावरण केलं. तर छत्रपती शिवाजी महाराजांना मी नतमस्तक होतो. कार्यक्रमाला उपस्थित आमचे हेमंतदादा गडकरी, प्रशांतजी पवार, ज्यांनी आत्ताच ते
वेळ लागेल बहुत. झाला तर विचारलीस ना आता. जा- नाही जेवणार, वेळ खूप लागेल.
भोसले दादा, ज्यांनी खास करून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ते आमचे हेमंतजी माने, महेश माने आणि आमचे अमोल पांडे.
विचारून घ्यायचं.
खरं तर अनावरण करायच्या वेळेस थोडी भीती अशी होती का इतक्या मोठा खर्च करून पडलेला पुतळा शिवाजी महाराजांचा, पण इथं आत्मविश्वास होता, इथं ठेकेदारानं बांधलं नाही, तो कार्यकर्त्यानं बांधलेला पुतळा होता आणि म्हणून आम्हाला थोडं बिंदास होतं. कदाचित महानगरपालिकेनं आमदार निधीतून बांधला.